आलेला आहे. घेऊन जा बक्षीस. बोला.
विनायक शिंदे विरुद्ध रणवीर तिरवाप 200 रुपयाला कुस्ती आहे.
चिठ्ठीचा नंबर सांगा.
अनिल पल्ला पंच म्हणून.
चिठ्ठीचा नंबर सांगा. त्या चिठ्ठीवर नंबर आहे. राज पाटोळे तिकडे विजय झाला. यश दुबळे कातर खटाव हात वरती कर आणि डांगे वरुचचा.
जनार्दन शामराव दरेकर यांना 100 रुपये बक्षीस आलं.
ओंकार देशमुख औंधचा हात वरती कर आणि सुशांत ढोले मांडव्याचा.
ओ वस्ताद फिरत राहा.
ओंकार देशमुख औंध हात वरती कर बाळा
स्वरूप फाटक आणि आदर्श गमरे अशी एक लहानातील तुफानी कुस्ती चालू आहे.
विरुद्ध सुशांत ढोले मांडव्याचा अशी कुस्ती लागते.
स्वरूप फाटक शामगावचा आहे, शिवमपुरीचा पट्टा आणि आदर्श गमरे पिंपरीचा कांताबा तरंगे यांचा पट्टा.
नाही काही तर चुकतंय. 39 पर्यंत नोंदच नाही. पेनान लिहिलेला नंबर सांगा. पेनान लिहिलेला. हा आता बरोबर आहे. विश्वजीत जाधव वांगीचा हात वरती कर आणि यश राजगे पिंपरीचा अशी कुस्ती लागते.
एक लहानातली तुफानी कुस्ती, डावानं कुस्ती होणार, डाव प्रति डाव, एकदम शास्त्रशुद्ध पद्धतीत. स्वरूप फाटकने कब्जा घेतलेला आहे आदर्श गमरे पिंपरीचा.
ज्ञानेश्वर खाडे इनकुरकर इथे उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे. प्रशांत बागल इथे उपस्थित झालेले त्यांचं स्वागत आहे.
खालून निघण्याचा प्रयत्न आदर्श गमरेचा,
राज पाटोळे म्हसवडचा कितीतली कोणीच आहे?
तेवढाच सतर्क स्वरूप फाटक
नाही नाही, पेनान लिहिलेलं सांगा. आर्यन काळे हात वरती कर विरुद्ध पृथ्वीराज गाडगे दैवरीचा अशी कुस्ती लागते. आडव्या हाताची पकड घेतलेल्या. चार कुस्त्या आकड्यावरती चालू आहेत. चार पंच आहेत. माजी सरपंच तानाजी बागल म्हणून पंच आहेत. शरद बागल तिकडे पंच आहेत.
निघून जाण्याचा प्रयत्न,
मारुती पाटोळे आणि सयाजी दुबळे असे चार पंच आकड्यावरती आहेत. एकेरी पडाला चोर मारण्याचा प्रयत्न आहे निळ्या लांगेच्या पोराचा. तिकडे एक चाक एक चाक, वा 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 वा.
आणि पकडून मारण्याचा प्रयत्न.
विश्वजीत जाधव वांगीकर करे चांगल्यावरती चांगला विजय मिळवला. इकडं आडव्या हाताची पकडा.
200, 300, 400, 500 पलवान कपडे काढा आता. सुप्रसिद्ध पलवान सातारा जिल्ह्याचा कीर्तिकळा सत्यवान दिडवाग, एक नंबरच्या जोडीत एकेकाळचे पलवान, ज्यांनी घराला घरपण आणि गावाला गावपण दिला. सध्याचे कुस्ती संघटक सत्यवान दिडवाग इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. चंद्रकांत सानप इथे उपस्थित झालेले आहेत, कुस्ती संघटक एकेकाळचे सुप्रसिद्ध पलवान, त्यांचं स्वागत आहे. सुशांत ढोले या पलवानला बारामतीकर यांच्या वतीने 100 रुपयाचं बक्षीस आहे.
आणि गदा आलो मारण्याचा प्रयत्न, तेवढा सतर्क स्वरूप फाटक आदर्श गमरेचा कब्जा,
बारामतीकर यांच्या वतीने 500 रुपये आतापर्यंत बक्षीस वाटण्यात आलंय. राजवीर बाबर हात वरती कर. प्रदीप पाटोळे अशी कुस्ती लागते सुजितच्या हातामध्ये.
हाताची सांड काढण्याचा प्रयत्न
एश भिसे लोणीचा हात वरती कर आणि तुषार मसुगडे पिंपरीचा अशी कुस्ती चालू होते. आणि पलीकडे चांगल्यावरती चांगला विजय मिळवलेला आहे. सातत्यपणा असेल, कष्ट करण्याची तयारी असेल तर अशक्य ते शक्य करता येतं. आणि मायणीकर तिकडे विजय झाला.
आणि कुस्ती समोरासमोर.
महिला कुस्तीगीर आपण आकड्यावरती या. महिला कुस्तीगीर, महिला कुस्तीगीर आपण आकड्यावरती या. गोरसाळ्याचे मारुती जाधव गुरुजी कुस्ती भूषण पुरस्कार प्राप्त 11 तारखेचं निमंत्रण घेऊन आलेत, बरोबर का? 11 तारखेला ऐतिहासिक मैदान म्हणजे उद्याच श्री सोमेश्वर यात्रेनिमित्त गुरसाळे तालुका खटाव जिल्हा सातारा मुक्कामी 1 नंबरला 2022 चा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील देवठाण्याचं पोरगा भारतीय सेना दलामध्ये आहे, ज्यानं कोल्हापूर जिल्ह्याला 22 वर्षानंतर गदा मिळवून दिली. आणि विशाल बंधू हरियाणा केसरी अशी कुस्ती आहे. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत शिंदे आणि प्रवीण सराफ कुस्ती आहे. सागर तामकरे महाराष्ट्र चॅम्पियन आणि सचिन ठोंबरे कुस्ती. सकाळी 11 ते 1 वेळेमध्ये कुस्त्या 50 रुपयापासून 25,000 पर्यंत नोंदवल्या जाणार. मैदान ठीक 3 वाजता चालू होणार. उद्या 11 तारखेला गुरसाळे मुक्कामी खटाव तालुक्याला ऐतिहासिक मैदान.
ओम मारुती पाटोळे कातारगाव.
मेजर बाळासाहेब पाटील इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे.
ओम पाटोळे कातरगाव.
ऐका हो हो, महिला कुस्तीगिर हातवरती करा.
खालीच बसा, वर बसू नका.
टाळ्याच्या मुद्रामध्ये स्वागत करा, टाळ्याच्या मुद्रामध्ये. या सातारा जिल्ह्याच्या रणरागिणी आल्या, सातारा जिल्ह्याच्या वाघिणी आल्या महिला कुस्तीगीर. या गावातल्या अनेक गावामध्ये मैदान गाजवणाऱ्या रणरागिणी आल्या. बोला,
वरा दीक्षित नागझरी. ओम मारुती पाटोळे कातरगाव याच्यामध्ये 200 रुपयाची कुस्ती आहे.
चिठ्ठीत नंबर आहे पेन लिहिला. 200 संपलेला, आता 500 रुपये. चला, 22 नंबर शिवम थोरात लोणीचा हात वरती का आणि सोन्या मारणावर पिंपरीचा. किती बी शिक्षक बसवा, PhD जमली पोरं गंडवतो म्हणून गंडवत्यात.
चंदूसाठ मोहन बागल,
अहो अंगातला टी शर्टच बदलला त्या सोन्यानं, नाव बी बदललं, कृष्णाला नावे अनेक.
चंदूसाठ मोहन बागल कृपया ताबडतोब मॅच जवळ येत आहे.
500 रुपये इनामाचे पलवान कपडे काढा.
ओम मारुती पाटोळे यांनी कुस्ती केलेली आहे. धन्यवाद.
500 रुपये इनामाचे पलवान कपडे काढा. ऋतुराज हात वरती कर तरसर वानगीचा, रणजित पवारचा बच्चा आणि प्रशांत हेत्रे चिखलगोटांचा अशी कुस्ती चालवते. सयाजी दुबळे त्या कुस्तीला सरपंच म्हणून 500 13 नंबर कुस्ती आहे. हॅलो,
ऐ, गालावर आवाज जातोय,
शरद बोडके यांच्याकडून ही कुस्ती 500 रुपये लावण्यात येत आहे.
आवाज जातोय.
रणवीर दिरवा हातवरकर विनायक विरुद्ध विनायक शिंदे यांची कुस्ती 500 रुपयाला कुस्ती
त्या.
हो,
लावण्यात.
हिंदुस्थानचा बेताज बादशाह 2017चा उपमहाराष्ट्र केसरी किरण भगत यांचे पिताश्री नारायण भगत आलेले आहेत हलगेवाले.